राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आज मी चालली इव्हेंटला. अर्पिता माझी फ्रेंड आहे, तिच्या हस्बंड तिला सोडायला चालले, तर ती बोली आमच्याबरोबर चल. मग आता आम्ही चाललो आहे इव्हेंटसाठी. हा कॉजसाठी इव्हेंट आहे. ती मागची आहे ग्रीनवाली, ती अर्पिता आहे, ती अहमदाबादची आहे. सो आता आम्ही इकडे एंटर केलं आहे, बिझनेस बेला आलो आहे आणि सगळं चेकिंग चालू आहे आमचं, कसं कसं काय काय आहे. इकडे आमच्यासाठी जे देणारे गिफ्ट्स आहेत ते ठेवलेत. जरा त्याची जासूसी चालली आहे, बघतोय आतमध्ये काय गिफ्ट्स देत आहेत. आता थोडं ऑफिस वगैरे फिरतीये. हे ज्यांचं कॉज आहे ना, त्यांचे जे डायरेक्टर आहेत ना, त्यांच्यावरती एक मूवी आलेला दोन हजार बावीसला रिजवान म्हणून, तर तुम्ही बघितला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे माझी चेकिंग चालू आहे ॲज युजल गिफ्टची वगैरे. आणि त्यांचे इकडे बरेच स्टोअर वगैरे आहेत. बिझनेसमॅन आहेत आता ते, खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, पण त्यांचं स्ट्रगल कसं झालं आणि त्यांनी सगळं कसं अचीव केलं आणि आता ते कसं मिलेनियर होऊन पण लोकांना कशी मदत करतात कॉजमध्ये, ते सगळं आमच्यासाठी एक मोटिवेशनल आहे, म्हणून आम्ही इकडे आलो आहे. आता मी पण मिलेनियर होणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना मदत करणार आहे. मग आता ह्यांच्याकडून सगळ्या टिप्स घेते आणि तुम्ही पण ह्या ऐका आणि तुम्ही पण मिलेनियर व्हा आणि मला मदत करा.
तो सर, मेरा क्वेश्चन ये है, थोड़ा सा हटके है कि आप अपनी पर्सनल लाइफ और प्रोफेशनल लाइफ कैसे मैनेज करते हो? क्योंकि बिजनेसमैन को तो बहुत डिफिकल्ट जाता है फैमिली को टाइम देना, तो और वो भी दुबई में अब अभी आप पूरा छा गए हो, तो कैसे तो कैसे करते हो?
देखो, बहुत इंपॉर्टेंट है लाइफ के अंदर discipline.
Okay.
Personal life, business life, you have a family life, you have other responsibility as well, like spiritual life also.
या
So we have to have the balance of life. वो हमने बचपन से सीखा था। इसके लिए टाइम मैनेजमेंट, मेरा कोई आप यूट्यूब पे जाओगे, सोशल मीडिया पे आपको मिलेगा time management. Twenty four by seven जो वन सिक्सटी एट आवर्स होते हैं, वो वन सिक्सटी एट आवर्स को कैसे मैनेज करना वो मैं वहां सिखाता हूँ। क्योंकि बिजनेस लाइफ, बिजनेस का जो टाइम देना बहुत इंपॉर्टेंट है, क्योंकि हमारा ब्रेड एंड बटर है, लेकिन फैमिली इससे भी ज्यादा इंपॉर्टेंट है, राइट। अपनी पर्सनल हेल्थ, पर्सनल लाइफ वो भी इतनी ही इंपॉर्टेंट है, राइट। और हमारी जो मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीज होती है, चाहे वो मानवता की सेवा हो, चाहे वो मेडिटेशन प्रेयर्स हो, जो हम धर्मस्थल पे जाके प्रेयर्स करते हैं, वो भी इतनी इंपॉर्टेंट है। तो हर चीज का बैलेंस होना चाहिए, जो हमने वो बचपन से सीखा है। क्योंकि ईश्वर ने चौबीस घंटा जो दिया है वो बहुत ज्यादा दिया है। एक्चुअली हमें नीड नहीं है चौबीस घंटे की, लिटरली। जो मैं सब मेरे बहुत सारे ऐसे वीडियोस में मिलेगा, चौबीस घंटे है ना, ईश्वर ने हमें एक्स्ट्रा आवर्स दिए। अब देख, आप आप आराम से बैठ के सोचना, ज्यादातर टाइम हम अपना इन्वेस्ट की जगह पे वेस्ट करते हैं। वहां मैं कोशिश करता हूं सालों से कि जितना हो सके इसका बैलेंस और प्रॉपर मैनेज करूं,
प्रॉपर मैनेजमेंट। मतलब अच्छा, अभी नाइन टू फाइव जो ऑफिस का काम करते हैं लोग स्पेशली, उनके लिए तो ये मोटिवेशन है कि बिजनेसमैन भी दोनों जगह पे टाइम दे सकते हैं, सिर्फ प्रॉपरली टाइम मैनेजमेंट होना चाहिए।
दे सकते हैं। यस, पर एक चीज ऐड करना चाहूंगा, जो दुनिया उल्टी चल रही है, जैसे मैं सुबह तीन बजे उठता हूँ।
अच्छा, मतलब अक्षय कुमार के बाद आप ही हो वो।
बहुत सारे लोग अक्षय कुमार से पहले वो चार बजे उठता है, <laughs> मैं तीन बजे वो चार बजे उठता है, मैं तीन बजे, और चालीस साल से उठता हूँ।
अरे हाँ
ऐसा भी नहीं है अभी एक दो साल से उठ के मार्केटिंग आदत हो गई है।
हाँ, तो बॉडी को आदत है आपकी, अपने अच्छी हैबिट
तो लोगों की आदत क्या है, लेट सो के लेट उठना। हमारी आदत है जल्दी सो के जल्दी उठ के चीजें करना। और एक अच्छी सी कहावत भी है, शायद आपके जो सुनने वाले हैं उसको बहुत अच्छी लगेगी, और यह रियलिटी फैक्ट है कि जिन जिस इंसान को सूरज जगाता है ना, वो इंसान जीवन में फेलियर है। जो इंसान सूरज को जगाता है ना, वो इंसान जीवन में सफल है। इसका मतलब समझ गए कि सूरज निकलने से पहले आप उठ गए तो you are the successful person.
पहले आप।
Success is not only business और मनी और मटेरियल रिसोर्सेज, सक्सेस आती है बैलेंस लाइफ से, जो आपने पहला सवाल मुझे पूछा।
यस,
तो हमारी ये आदत है सूरज को हम कभी पहले नहीं जागने देते, पहले हम जागते हैं।
ये बहुत अच्छा मोटिवेशन है for young generation.
<laughs> ये thank you.
Thank you sir.
आता त्यांच्याकडून मोटिवेशन घेतलं. आता आम्ही आलो इकडे मीटिंगला. आता आम्हाला काही क्वेश्चन्स विचारले जाणार. आता थोडे फन गेम होणार आहेत इकडे. आणि माझं लक्ष आहे फक्त हे ड्रायफ्रुट्स आणि पॉपकॉर्नवर, कारण मला लागली आहे भूक आणि बाकीच्यांना पण लागलेली भूक. पण कोण आहे ना ते खाणार नाही. इन्फ्लुएन्सर म्हणजे सगळे सेलिब्रिटीज समजत होते, पण मी खड्ड्यात जावा तिकडे. मी चालू केलं खायला <laughs> आणि बाकीच्यांना सांगितलं पटापट माझ्यावर खायला चालू करा, येड्यासारखे राहू नका. सगळ्यांच्या तोंडावरून दिसत होतं भूक लागली आहे, पण खायचं कसं, कोण सुरुवात करणार. मी म्हटलं ह्यांच्या नादाला लागली ना मी पण उपाशी राहील, म्हणून म्हटलं मी सुरुवात करते.
ये चाय लवर ऐसे ही है लोग, इन लोग को है ना पूरे गर्मी में भी चाय पिलाओ, रात को तो तीन बजे चाय पिलाओ, उनको कुछ फर्क नहीं.
चाय एक एहसास है, चाय
हम्म, मोटी नहीं हुई, जब मोटी होगी ना तेरा एहसास बाहर निकलेगा.
चाय एक प्यार है जिसे आप नहीं समझ सकते.
हाँ, वो एक्स्ट्रा मैरिटल अफेयर का प्यार है, समझा? चाय वाय ऐसा नहीं करने का.
वो तो तब होगा जब कोई होगा.
तो तुझे कॉफी चाहिए, कॉफी डेट चाहिए, चाय डेट चाहिए?
चाय नहीं, चाय नहीं, डेट तो अच्छी होनी चाहिए ना, चाय मैं खुद पी लूंगी.
चाय.
<laughs>
<laughs>
इथे मी सोडून या मुलाला सगळ्यांनी त्रास दिला, सगळ्यांनी फोटो काढ फोटो काढ फोटो काढ. आणि ॲक्च्युली मी पण द्यायला पाहिजे होता त्रास, तेवढेच चांगले फोटो पण आले असते माझे. पण नंतर मी म्हटलं नको, focus on popcorn and dry fruits. Photo काय म्हटलं, तुम्ही लोकांना काय फिल्टर दाखवला, शांत बसा. म्हणून यांना सांगितलं खाण्याकडे लक्ष द्या, खाल्लं पिल्लं व्यवस्थित तर डोकं शांत राहील. इकडच्या तिघींना पण सांगितलं आणि तिकडच्या तिघींना पण सांगितलं, खावा फक्त खावा, आलाय ना तर खाल्लं तर राहाल आणि जेवढी ताकद राहील ना तेवढी गेम खेळायला मजा येईल. त्याच्यानंतर ही सोना होती, हिने हे इव्हेंट ऑर्गनाईज केलेलं सगळ्यांसाठी, जेवढ्या पण इन्फ्लुएन्सर होत्या त्यांना. तर ती समजवत होती सगळ्यांना की तुम्हाला आता मूवीची ट्रेलर दाखवली जाणार आणि तुम्ही सगळ्यांनी मूवी बघितलाय ना. तर आम्ही तर सगळे हां हां बोलले, ॲक्च्युली कोणीच बघितला नव्हता, काही लोकांनी बघितलेला, काही लोकांनी थोडासाच बघितलेला. मी घरी येऊन नंतर ब बघितला मूवी, पण त्यांचं खूप स्ट्रगल आहे आणि वर्थ आहे तो मूवी बघण्यासारखा आहे. त्यांना मी तेच म्हटलं नेक्स्ट पार्ट वगैरे काही केला तुम्ही तर आम्हाला घ्या, म्हणजे मूवी चालेल भरपूर. म्हणजे कसं आम्ही कसे इन्फ्लुएन्सर ना धिंगाणा करून टाकू मग, म्हणजे प्रमोशनने <laughs> की आमचा मूवी बघा बघा, जसं जबरदस्ती आहे. तर आम्ही व्हिडिओला एवढी जबरदस्ती करतो तुम्हाला बघा बघा, तर मूवीला तर तुमचं सत्यानाश करून टाकू बघा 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 करून. सांगणार त्यांच्या सनी लिओनी या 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 मूवी बघायला, आणि सनी लिओन ते नसणार. <laughs> सो आता ते आम्हाला मोटिवेशन देत आहेत, तरी पण आमचं तेच चाललं आहे, खात खातच सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. आणि ह्यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे आणि तुम्ही पण असं शिका, मोठे व्हा, मिलियनियर व्हा. आणि माझं लक्ष चाललंय की इकडे आता खाण्याला काय आहे, तर झालं ना सगळं चाट छोटं मोठं खाऊन. मग आता म्हटलं मेन बघूया. मला हे मिनी वडापाव इतके आवडले ना, मी मस्त दोन तीन खाल्ले, मस्त मजा केली मी. खूप छान वाटत होतं, असं क्यूट क्यूट वाटत होतं. आधी खावंसं वाटत नव्हतं, असं वाटत होतं असं नुसतं बघत बसावं, पण नंतर म्हटलं यायला काय, हे काय बघायला थोडी आहे, खायला आहे. म्हटलं खायला घेऊया, फोकस ऑन फूड. <laughs> इव्हेंटला एवढं सगळं गेम खेळायचं आहे, प्राईज जिंकायचं आहे, चिटिंग करायची आहे, मग काय चिटिंगशिवाय काय होतं. म्हणून मी अशी फुल ओव्हर ॲक्टिंग चाललेली माझी. अर्पिता बोलतो ती किती ड्रामा करते, मी वाटत काय करू अगं, त्याच्यासाठीच माझा जन्म झाला आहे. आणि मला बोलतो ती मला भरव म्हणून, तर तिला भरवायचं सोडून मीच खात होती. मला बोलते ज्योती काय यार प्रेमाने एक व्हिडिओ नाही. अर्पिता खूप चांगली आणि मला तिला
घास फूस खा रहे हैं हम लोग.
हा, तसं काय मोठी हा जिंकणारच आहे. हे दोघे चीटिंग के बिना कुछ नहीं होता. हे बघा, ह्या दोघी मराठी मुली, ही आहे शिलाँगची आणि ही आहे
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बरे आहात?
हे हवा येऊ द्या बघत असते वाटतं. ही आहे ही अहमदाबादची, ती मागचं गोव्याचं पार्सल आहे.
जय महाराष्ट्र.
आणि तू कुठचं आहे ग? हे नागपूरची.
मी गोव्याची आहे पण जय महाराष्ट्र.
ही नागपूरची संत्री आहे, पण आता मिरची बनून आली आहे.
आणि मी काय गोव्याची काय?
गोव्याची fish curry,
Prawns fish curry.
अगं बाई, हे प्रॉन्स लय चावतो हा.
आता इव्हेंट संपला आणि आम्हाला जिजू घ्यायला येणार होते, तर मी अर्पिताला बोलली नाही चल माझ्याबरोबर मेट्रोने.
मुझे मेट्रो में ले जा रही है ये लड़की. सोचो, मुझे मेट्रो में घुमा रही है.
ये मुझे कार से लेके आई, अब मैं इसको मेट्रो से लेके जाऊंगी. कार में घूमने वाली लड़की को मेट्रो के रास्ते दिखाई दिए.
ये ये ये
क्या आपके पास कार्ड नहीं है?
ये नहीं,
टिकट ले लो, टिकट ले लो, बट मेरे साथ मेट्रो में ही चलो.
but look at this.
क्या है?
No top up less than fifty. Please go to uh, all vending machines.
हाँ.
आता है तुझे? अरे नीचे करने का क्या लड़की है.
ती खूप दिवसानंतर आलेली मेट्रोला आणि मी तिला म्हटलं नाही, तू आता मेट्रोने प्रवास करायचा. आणि मी तिला मुंबईचं दादर स्टेशनला कशी गर्दी असते तसं इकडच्या बिझनेस बेच्या मेट्रो स्टेशनला गर्दी असते आणि तिला घेऊन आले आणि तिने मेट्रोला सगळी गर्दी बघून तिचे डोळेच वर झाले. मला बोलते, ज्योती का मुद्दाम हे असं करते? तर मी म्हटलं असू दे. एक ट्रेन सोडली आणि नंतरची ट्रेन पूर्ण मोकळी आली. तिला म्हटलं बस बस तू. बिचारीने हिल्स घातलेले माझ्यासाठी आली ती, कारण मला त्रास द्यायला आवडतं तिला आणि ती बिचारी माझा त्रास सहन करते. पण मी म्हटलं यार कारमधून जाणार काही कंटेंट पण नाही करू शकत, शांत बसावं लागतं. मी म्हटलं बाहेर चल माझ्यावर, बाहेर फिर, म्हणजे मला कंटेंट देता येईल. म्हटलं आता जाता जाता तुम्हाला माझं तोंड दाखवते मस्तपैकी फिल्टरवालं, आणि आता काही आम्ही पिक्चर्स क्लिक केले ते पण दाखवते. सो आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा खरंच.